तर राम राम मंडळी, मी तुमचं अभय. गॅरेजवर आलो आणि तेवढं सागर भाऊ आणि कार्तिक भाऊ आला. तर कार्तिक भाऊचा बर्थडे होता, मग त्याला पहिलं विश केलं. त्यांनी दोघांच्या मध्ये मला टाकलं, डायरेक्ट गावात घेऊन चालवलं. आता गावात कशाला चालवलं होतं माहितीये का? त्यांनी आणलं होतं भजे खायला. त्यांना म्हटलं भजे तुम्हीच खा, मी चहा पितो. चहा बी पिऊन झालं होतं, त्यांना म्हणलं टप टप मला डायरेक्ट गॅरेजवर द्या सोडून. त्यांनी गॅरेजवर दिलं सोडून आणि तेवढ्यात अमोल भाऊ आले होते गाडीचा नट आवळायला. त्यांच्या गाडीत नट आवळली, शाईन आली होती पूर्ण जनरल करायला. मग टप टप डायरेक्ट खोलून घेतली होती. ती खोलून झाली, सिटी हंड्रेडची पण सर्व्हिसिंग करायची होती. तेवढ्यात आपला भाऊ पण आला होता, मग त्याचसोबत एक फोटो काढला आणि तो पण चालला होता. सिटी हंड्रेडचं झाली सर्व्हिसिंग, सीडी ऑन पण होत. तेवढ्यात आपला पवन भाऊ आला चहा घेऊन. चहा तर दिला, डायरेक्ट आम्हाला आयफोन दाखवून डायरेक्ट चहा प्यायला लावला. चहा तर घेऊन झालं होतं बरं काही. सिटी हंड्रेड झाली होती नी सीडी ऑन डायरेक्ट पाडून दिली होती खाली. कामं बिमं उरकून डायरेक्ट घर जाऊन गावात आलो होतो. आपल्या दुधात दुकानावर आलो, दूध पण आटायला ठेवलं होतं. दूध पण झालं होतं, आता कस्टमर पण चालू झाले होते. तेवढ्यात आपले मित्र पण आले होते दूध प्यायला. प्रणव पण आला होता दूध प्यायला. तो म्हणत होता दुधाची क्वालिटी ते एकच नंबर आहे. तेवढ्यात हा भाऊ पण आला होता, मग त्याचसोबत मी पण घेतलं दूध. म्हटलं तेवढीच वाढली तर वाढली तब्येत माझी पण दुधाने. आणि मला काय वाटत नाही बरं का माझी दुधाने तब्येत वाढन. बरं ते तब्येतीत जाऊन द्या, थोडं दूध राहिलं होतं ते पण संपलं होतं. दुकान बिकान पण आवरलं होतं. आता आम्ही जातो होतो घरी. तुम्ही पण घ्या टप टप फॉलो लाईक करून.